नमस्कार मित्रो हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्याच्या नवीन वाळू रेती धोरणास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या नवीन वाळू रेती धोरणामध्ये आता यापुढे नदी खाडीपात्रातील वाळू रेतीचं उत्खनन असेल, साठवणूक असेल, त्याचबरोबर ऑनलाईन विक्री जी आहे ती देखील आता डेपो पद्धतीऐवजी लिलाव पद्धतीने केली जाणार आहे. याआधीच्या वाळू धोरणामध्ये डेपो पद्धत होती, आता नवीन वाळू धोरणामध्ये लिलाव पद्धत असणार आहे. आणि या नवीन वाळू धोरणामध्ये मित्र हो, घरकुल लाभार्थ्यांसाठी जो महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे प्रत्येक गटामध्ये 10% वाळू जी आहे ती विविध घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू जी आहे ती मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक पात्र घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू जी आहे ती मोफत मिळणार आहे. आता मित्र हो, घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करावा लागेल. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 15 दिवसामध्ये 5 ब्रास मोफत वाळू जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल, अशा प्रकारची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. आता खरंच 15 दिवसामध्ये ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पात्र घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून दिली जाणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रो, या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.